आज आपण फराळी पॅटीज बनवतो आहे जे उपवासासाठी एकदम उत्तम पर्याय आहे नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी साबुदाणा वडे बनवून जर तुम्हाला कंटाळा आला असेल स्ने, तर हे फराळी पॅटीस एकदा नक्की बनवून बघा चवीला तर अप्रतिम लागतात तुम्ही नेहमी ही स्नॅक्स म्हणूनही बनवू शकता याआधी माझ्या शरीरावरती साबुदाणे वड्याची एकदम परफेक्ट असे तेलामध्ये न फुटणाऱ्या रेसिपी आहे तर तीही तुम्ही नक्की पहा हे बघा पारळी पॅटीस आपलं किती छान असं तयार झालेलं आहे त्यासाठी इथे बघा मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत उकडलेले बटाटे आपण किसून घेणार आहोत तर किसणीने आपण हे बघा बटाटे असे व्यवस्थ किसून घ्यायचं किंवा स्मॅशाने स्मॅश करून घेऊ शकता तर बटाटे किसून घेतलेले आहेत त्यामध्ये तरी पण आपण परत चेक करूया कुठे छोट्याशा गुठळ्या वगैरे तर राहिल्या नाही आहेत ना पण आपल्याला अजिबात यामध्ये गुठळी वगैरे नको आहे ले ले तर बघा यामध्ये मी सर्व चेक केलेल्या आहेत तर भुटळ्या कुठेच राहिलेल्या नाहीत असेल तरी ते आपण अशा मो त्या पद्धतीने चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत गुठळ्या तर आता यामध्ये आपल्याला काही साहित्य ॲड करायचे आहे तर घालूयात चवीनुसार मीठ तर हे उपासाचं मीठ मी घेतलेलं आहे जर तुम्ही उपासासाठी बनवत असाल तर उपासाचं मीठ काय नाही तर स्नॅक्स म्हणून वापरत असाल तर साधं मीठ घेतलं तरी चालेल त्यानंतर इथे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे तर हे साबुदाण्याचं पीठ बघा मी घरी बनवलेलं आहे काय करायचं साबुदाणे घ्यायचे आहेत तव्यावर ते थोडे भाजून घ्यायचे हलकासा फक्त दोन मिनटं भाजून घ्यायचे आहेत कलर चेंज नाही करायचं आणि मिक्सरमधून एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे तर इथे अर्धा कप मी साबुदाण्याची पावडर घेतलेली आहे पीठ आणि आता हे एक साथ नाही घातलं जात आहे थोडं थोडं मिक्स करून आपण बघणार जशी बाइंडिंग होत जाईल तसं आपण आपण यामध्ये पीठ घालत जाणार आहोत तर आपल्याला फक्त घट्टसर गोळा होईल एवढंच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे तर प्रमाण असं नाही तुमचे आता जे आपण बटाटे वापरले त्याला किती आहे त्यावरती आहे पीठ लागणार आहे आता तुम्हाला हे साबुदाण्याचं पीठ नसेल वापरायचं तर मग तुम्ही राजगिऱ्याचं पीठ शिंगाड्याचं पीठ जे उपसायला चालतात ते पीठ तुम्ही घालू शकता तरी बघा थोडं थोडं मिक्स करत जाते आहे कारण हे बटाट्यामध्ये स्टार जास्त प्रमाणात असतो ना ओलसरपणा तर त्यामुळे आपल्याला थोड्या पीठाचा आधी अंदाज येत नाही प्रमाण आपण जसं मिक्स करत जाणार तसं आपल्याला कळत जातं की याला अजून पीठ लागणार आहे की नाही तर हे बघा आता हे जे उरलेलं पीठ आहे तेही मी यामध्ये घालून घेते कारण आपल्याला एवढं पीठ लागणारच आहे तर साधारण आपल्याला इथे तीन बटाट्यासाठी अर्धी वाटी पीठ लागलेलं ला आहे साबुदाण्याचं पीठ रेडीमेड असं सहसा मिळत नाही त्यामुळे घरी बनवणं सोपं आहे साबुदाणे असेल तर फक्त हलकंसं भाजून घ्या आणि मिक्सरला चांगलं थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटा कारण जर कच्चे वाटला वाटायला गेलात ना साबुधाने तर ते मिक्सरला वाटणार नाही पावडर होणार नाही दरदरीत राहते त्यामुळे थोडंसं हलके जे भाग तुम्ही ते पीठ करून घ्या आता हे बघा मी पीठ चांगलं असं घट्ट असं मोळून घेतलेलं आहे गोळा होईपर्यंत त्यानंतर एक चमचा तेल घेतलेला आहे तेल घालून परत आपण थोडंसं मिळवून घेऊया त्यामुळे काय होईल हे चिकट पण आता हाताला लागतोय तो निघून जाईल आणि आपल्याला पॅटीज बनवायला सोपं पडते त्यामुळे थोडंसं हलकंसं तेल एक चमचा छोटा मी तेल घेतलेला आहे ते लावून ला परत चांगलं असं मळून घेतलेला आता हा आपला गोळा तयार झालेला आहे पिठाचा तर ह्याला आपल्याला थोडा वेळ साईडला ठेवायचं आहे कारण साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे तर थोडं सेट ही होईल आणि आपल्याला पुढे फ आतमध्ये जे स्टफिंग बनवायचं आहे सारण तेही बनवायचं आहे टाईम भेटेल त्यानंतर इथे बघा एका बाऊलमध्ये मी एक कप पिसलेलं खोबरं घेतलेलं आहे ताज्या नारळाचं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे त्यानंतर एक हिरवी मिरची एकदम बारीक बारीक कापून घालायची आहे त्यामुळे काय खाताना दाताखाली येणार नाही मुलंही आवडीने खातील त्यामुळे मी बारी एकदम छिरली आहे त्यानंतर आता इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत काजू बदाम आणि मनुकाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत एका मनुकाचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत त्याऐवजी तुम्ही ना शेंगदाण्याचं कूट घातलात तरी चालेल तुम्हाला आवडत असेल तर किंवा मग ड्रायफ्रूट्सही घालू शकता ऑप्शनल आहे दोन्हीपैकी तुम्ही एक कुठला वापरू शकता किंवा दोन्ही वापरू शकता तर चवीनुसार घातलेलं आहे उपासाचं मीठ आणि एक चमचा मी घालते इथे साखर त्यामुळे ना पॅटेसचं आतमधलं स्टफिंग खूप छान लागते त्यानंतर आपण जे पीठ मळलं होतं त्यामधलं थोडंसं पीठ मी इथे घेतलेलं आहे ते करून यामध्ये घालायचं आहे तर यामुळे छान असं बाइंडिंग येईल त्याला आपल्या सारणाला आणि जे खोबरा वापरलं आहे त्यालाही ओलचरपणा असतो त्यामुळे हे व्यवस्थित बायंडिंग होईल आपण आपल्याला असे छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत त्यामुळे असं आपल्याला असं गोवळ्यासारखं होईल इतपत आपल्याला याला बायंडिंग पाहिजे आहे तर बघा याचे मिक्सण घट एकत्र केल्यानंतर याचे आपण छोटे छोटे बॉल म्हणून घेऊया तुम्हाला जर जिरं आवडत असेल उपवासाला जिरं चालत असेल तर जिरं घालू शकता कोथिंबीरही घालू शकता तुम्ही हे तुमच्यावरती डिपेंड आहे मी अगदी नॉर्मली उपवासासाठी जे पॅटीज बनवले जातात ते दाखवलेले आहेत तर या पद्धतीने मी सर्व जे आहेत बॉल बनवून घेते तर बॉल आपले तयार आहेत आता काय करायचं आपल्याला आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्यातला थोडा थोडासा गोळा घ्यायचा आहे अगदी लिंबा एवढा गोळा घ्यायचा जास्त जाण घ्यायचा नाही आहे छोटा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे हाताने गोल करून घ्यायचा आहे हात हाताला हाता तेल किंवा थोडंसं तेल लावलं ना की त्याची पारी करायला व्यवस्थित जमते तर पुढे चिरा जात असेल तर ते एकत्र करत आपण याला पारीचा शेप देणार आहोत थोडं बघा थोडं थोडं साईडने क्रॅक जातात पण त्याचं काही प्रॉब्लेम नाही कारण आपल्याला याला बॉलसारखं बनवायचं आहे तर आणि खालच्या साईडला थोडं जाडसर आणि वरच्या साईडला आपल्याला थोडं पातळ करत यायचं आहे थोडं थोडंसं हाताला तेल लावून त्यानंतर जो आपण स्टफिंग बनवली होती मधलं सारण त्याचा छोटासा बॉल आपण आतमध्ये ठेवलेला आहे आणि याला मोदकासारखं पूर्ण कवर करत यायचं आहे आणि कचोरीसारखं आपण याला गोल पूर्ण करून घेणार आहोत व्यवस्थित सील करायचंय म्हणजे आपण जेव्हा पॅटीज फ्राय करू तेलामध्ये तेव्हा ते सुटणार नाहीत नाहीतर सारण सगळं भारी येईल त्यामुळे बघा मस्त गोल गर्ग आपण हे पॅटीज बनवलेलं आहे अगदी सोपं आहे मी परत दाखवते फटाफट होतं जास्त वेळही लागत नाही बघा या पद्धतीने हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि फटाफट फटाफट हे पारी होते तांदळाची आपण पारी जेव्हा मोकडीच्या मोतक्याला बनवतो त्याला थोडा वेळ लागतो पण ही जी पारी आहे पटकन होते तर बटा आतल्या बटाट्यामुळे ना सारण व्यवस्थित पारी छान होते सारण ही व्यवस्थित भरलं गेलं तर ही आपली कचोरी आहे ती तेलामध्ये अजिबात फुटत नाही तर छोटासा गोळा मध्यभागी ठेवून याला पूर्ण सील करून घ्यायचं आहे फक्त हेच तुम्हाला काळजी घ्यायची आहे की व्यवस्थित पॅक झालं पाहिजे अजिबात कुठे पोकळ नाही राहिलं पाहिजे किंवा कुठेही क्रॅक नाही केले पाहिजे नाही तर तेलामध्ये फुटू शकतात जर जराही गॅप वगैरे राहिले तर सारण बाहेर येईल मग तेलही खराब होईल आणि आपल्या पॅटीजची टेस्टही बिघडेल त्यामुळे ही काळजी नक्की घ्या अगदी व्यवस्थित गोल करायचं अगदी गोल गरगरीत तर या पद्धतीने मी सर्व पॅटीज बनवून घेतलेले आहे आता तेल चांगलं गरम पाहिजे गरम तेलामध्ये आपण हे पॅटीज सोडून घ्यायचे आहेत आणि गॅस आपल्याला मध्यमवरती ठेवायचे आहे आणि मध्यम गॅसवरती आपण हे तळून घेणार आहोत मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सोबतच बेल आयकॉन वरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल तर बघा व्यवस्थित आपण एकाच वेळी खूप सारे पॅटीस फ्राय करू शकतो फक्त काय करायचं आपल्याला मध्ये मध्ये त्यांना हलवत राहायचं आहे म्हणजे काय होतील एक समान सर्व ठिकाणी फ्राय होतील ते बघा अलटून पलटून मोठ्या चमच्याने जमत नसेल तर छोट्या चमच्यानेही तुम्ही असं अलटून पलटून याला फ्राय करून घेऊ शकता आपण जसे गुलाब हे सारखं हलवत असतो ना हो म्हणजे कसे ते एक समान सर्व बाजूने फ्राय होतात तसंच इथेही पॅटेजसाठीही करायचे आपल्याला तर बघा छोट्या चमच्यानेही असं अलटवून पटवून सर्व बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आणि गॅस मध्यमवरतीच ठेवायचे आणि मध्यम गॅसवरती मस्त असे बघा थोडंसं सुनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे कलर बघा किती छान आलेला आहे आपल्या पॅटिसला तर रेसिपी आपली मस्त अशी तयार झालेली आहे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा उपवासाचे पॅटीस तर गरमागरम कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता तुम्ही किंवा मग गोड दही घेऊ शकता खोबऱ्याची चटणीबरोबरही छान लागतात तर मला हे दहीबरोबर आवडतात गोड दहीबरोबर त्यामुळे मी दही घेतलेला आहे तर बघू शकता किती मस्त असे एकदम पॅटीस आपले तयार आहेत गरमागरम खाण्यासाठी तर खूपच एन्जॉय करा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली